सुयश विद्यालयाच्या इमारत बांधकामासाठी मी नगरपालिका प्रशासनाची पूर्वपरवानगी घेऊनच इमारतीचे बांधकाम केलेले आहेत. त्याचे बांधकाम परवान्याच्या प्रती मी तुमच्याकडं दिलेले आहेत. फक्त विषय हा होता की संस्थेचा सोर्स उत्पन्नाचा नव्हता, म्हणून इमारत बांधकाम करताना बँक संस्थेला लोन देत नव्हती. म्हणून मी आणि माझी पत्नी सेवेत होतो. आम्ही आमच्या पगारपत्रा तारण देऊन लोन काढलं आणि मग वैयक्तिक बांधकाम परवाना हा रहिवासी प्रयोजनासाठी दिला जातो, म्हणून या इमारतीचा बांधकाम परवाना फक्त रहिवासी प्रयोजनासाठी आहे. फक्त ते आता ज्यावेळेस नगरपालिकेनं नोटीस काढली त्यावेळेस आम्ही ते रहिवासी प्रयोजनाचा बांध वापर शैक्षणिक प्रयोजनासाठी करण्याचा प्रस्ताव नियमानुसार नगरपालिकेकडं दाखल केलेला आहे. त्याच्यावर कार्यवाही चालू आहे. म्हणजे बांधकाम अनधिकृत नाही, तुम्हाला बांधकाम परमिशनच्या प्रती त्याच्या झेरॉक्स दिलेले आहे. फक्त विषय हा आहे की गुंड सरांना त्यांचा नातू मुलगा आमच्या शाळेत कोणी नाही, किंवा ते विषय फक्त आमचा आहे की ही आमची इमारत आहे ती सातशे नव्याण्णव मध्ये आहे आणि शेजारी त्यांचे गट नंबर आठशे आहे. त्यांनी आमच्या आम्हाला अंधारात ठेवून त्या गट नंबर आठशेचा लेआउट टाकला, कसली आम्हाला पूर्वसूचना नाही काय नाही. आणि त्यांनी ज्यावेळेस दगड रोवले प्लॉटिंगचे त्यावेळेस ते आमच्या हद्दीत रोवले. मग त्यांना विचारणा केल्यानंतर त्यांनी सांगितलं की माझी मोजणी झालेली आहे, त्याप्रमाणे मी हे दगड रोवलेले आहेत. मग दुसरा विषय म्हणलं की आपण या जागेची मोजणी कोर्ट कमिशननं करून हद्दीखुरा निश्चित केलेली आहे, त्याचे नकाशे माझ्याकडे आहे. म्हणलं सर आपण या नकाशाप्रमाणे करू, ते मला मान्य नाही, माझी मोजणी झाली त्याप्रमाणे लेआउट टाकलेला आहे, याच्यात बदल होणार नाही. आणि मग नाविलाजानं ते ऐकलं नाही, म्हणून मी मेहरबान कोर्टात एक दावा दाखल केला. तो दावा कोर्टानं त्यांना बिलिपामार्फत समन्स पाठवलं, त्यांनी ती टाळाटाळ केली. आर पी डीनं कोर्टानं समन्स पाठवलं, तीही घेतलं नाही. आणि मग शेवटी कोर्टानं दैनिक तरुण भारतमध्ये एक त्याने उपस्थित राहावं म्हणून हे जाहीर प्रसिद्धीकरण दिलं किंवा आपण या तारखेला असं उपस्थित राहावं. आणि मग हे झाल्यानंतर त्या कोर्टात दावा दाखल केल्यानंतर त्या लेआउटवर आम्ही लीज पेनल्सी रजिस्टर केलेली आहे, म्हणजे त्यांना ती प्लॉट विकता येत नाहीत. आणि मग तो दावा काढून घ्यावा याच्यासाठी ही त्यांचं उपोषणाचं आत्मदहनाचं ब्लॅकमेलिंग चालू आहे. आम्ही त्या दाव्यात दुसरी काय मागणी केलेली नाही किंवा गट नंबर सातशे आणि गट नंबर आठशे याची कोर्ट कमिशन मार्फत सरकारी मोजणी आणून मधली हद्द निश्चित करावी. आमच्याकडे जे काय जर आला भाग तर आम्ही ती सोडून देऊ, तुमच्याकडे आला तर तुमचा लेआउट तुम्ही पलीकडे घ्या, एवढीच मागणी आहे. फक्त त्यांना ते करायचं नाही. त्यांना माहित आहे की आपण शाळेच्या जागेत अतिक्रमण करून लेआउट टाकलेलं आहे. त्यांना बरेच त्यांच्या नातेवाईकांनीही सांगितलं, परंतु त्यांची मानसिकता नाही, म्हणून हे कोर्ट प्रकरण आहे. कोर्ट प्रकरण विड्रॉल करून घेण्यासाठी ही त्यांचा ब्लॅकमेलिंगचा प्रकार आहे.
या बाबतीमध्ये काही शासकीय मोजणी वगैरे याच्या अगोदर काही झालेली आहे?
आहे ना, शासकीय मोजणी झालेली आहे. त्या शासकीय मोजणीचे नकाशे माझ्याकडे आहेत. हे एकोणीसशे शहाण्णवला जैन मंदिर ज्यावेळेस आलं, या सातशे नव्याण्णवचा पूर्ण गटाचा ही मोजणी झालेला नकाशा आहे. इथं जी दिसते ही त्यांचे अतिक्रमण आहे त्यावेळेस. फक्त त्यांनी खालचा पॉइंट अलीपूर रोड कडचा फक्त इथं बाजूला घेतला, मधली वहिवाट तशीच ठेवलेली आहे. आपली ही कोर्ट कमिशन मार्फत मोजणी झालेली आहे. म्हणजे हे आपल्याही गटाची त्यावेळेस कोर्ट कमिशननं मोजणी झालेली आहे, त्याचाही नकाशा आहे. आणि हे जरी दोन्ही मोजण्या जरी मान्य नसल्या तरी आपण संयुक्त मोजणी आणू कोर्टामार्फत, कोर्ट कमिशन नेमून संयुक्त मोजणी करून आपण हद्दी खुणा निश्चित करून घेऊ, एवढीच मागणी आहे, दुसरी काहीच मागणी नाही.